ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तिरंगा रॅलीत रावसाहेब दानवे यांचे सडेतोड वक्तव्य, भारत पाकिस्तानचा बाप आहे. पहलगाम येथे निष्पाप भारतीय पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि भारतीय जवानांच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी जालना शहरात सर्वपक्षीय आणि नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांची उपस्थिती लावून नागरिकांमध्ये देशभक्तीचं बळ निर्माण केलं.
अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये येऊन आपल्या निरपराध नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्या अतिरेक्यांचा खतमा करण्यासाठी आपल्या देशाचे शूर सैनिक यांनी अतिरेक्यांचे जे पाकिस्तानातले अड्डे आहेत त्या अड्ड्यावर हल्ला करून त्याचा नायनाट त्या ठिकाणी केला गेला आणि त्यामुळं दोन्ही देशामध्ये या प्रकरणावरून वाद निर्माण झाला, युद्ध सुरू झालं. आतापर्यंत इतिहास आहे की भारतानं कोणावरही स्वतःहून अशा प्रकारचं युद्ध कधी सुरू केलेलं नाही. जेव्हा जेव्हा आमच्यावर अशा प्रकारचे हल्ले झाले त्याला मात्र चोख प्रत्युत्तर देण्याचं काम आमच्या देशाच्या शूर सैनिकांनी केलेलं आहे. आजही जो आम्ही हल्ला केला तो नागरी वस्तीवर केला नाही, तो हल्ला त्यांच्या सैनिक स्थळावर केलेला नाही. फक्त ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे त्या अड्ड्यावर आमच्या सैनिकांनी हल्ला करून त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्या विजयाच्या सन्मानप्रत आपल्या देशभर अशा प्रकारच्या सन्मान रॅल्या सैनिकाच्या सन्मानार्थ काढल्या जातात. त्याच पद्धतीप्रमाणे आजही जालन्यामध्ये रॅली आहे. आम्ही या ठिकाणी असलेले जे रिटायर्ड शूर सैनिक आहेत, त्यांच्या वीर पत्नी आहेत, त्यांच्या वीर माता आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. मला असं वाटतं की या देशातले सैनिक जो कोणी आमच्याकडे डोळे वटारून पाहिन त्याचा डोळा फोडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या सैनिकामध्ये आहे.